Thank you.
हो बेस धरून बसाव. तर असा काय धरस? आयटम आहेस का माझी? सोड.
हो हो, चल चल चल.
बेस धर, नाही तर रॉकेट सांडून आता. तुला येईन तुला घियाला येईन जुनी जाग्यावर वाटे हेरजो. कारण तिकडे काय करत होता ऑर्डर रातचे?
कुठं
अरे तथा ना मसानभूमीत
वाट हेरत होती जुने जागेवर.
वाट होतास कैसी?
अरे सकाळ पाहिजे
सकाळ पैसे काय गोट्या खेळतास?
नाही, कालपासून मी तिथंच आहो.
हा खरा सांगा ना then एखाद.
नाही खरा दिसाचे मी तिथंच राहतो.
हा म्हणजे झाडू मारायचा काम करत हवास.
नाही.
येईन तुला घियाला येईन जुने जाग्यावर वाटे हेरजो.
वा काय भारी गाणं आहे. मी ना माझी बायको गाण्यावर पक्की नाचत होतो.
नाचत तू म्हणजे आता नाचत नाही काय?
नाही.
काय बायकस टाकून बाकून पडली काय?
नाही. मृत्यू, डेथ, मॉल.
अरे सॉरी सॉरी, त्या मला माहित नाही होता ना.
Okay okay.
तर फार प्यार येत हवा ना.
कोणावर?
अरे तुझ्या बायकसवर ना चक्रे.
शा
अरे विसरलास का? आता तर सांगलास असा असा झाला असा.
नाही नाही नाही, तिला कशा मारतोस? तिथं जिते आहे अजून.
हम्म काय?
अरे तुला अजून समजला नाही? ती नाही मरेल, मी मेलोय. मी मेलोय ना, तू हसतोस
<laughs> अरे सॉरी सॉरी, ते काय झाला पहिल्यांदा भूताला गाडीवर बसून घेऊन जाता हो ना आता जरा. तर तुझं नाव काय?
म्हणजे तुला माझ्या गोष्टी खोट्या वाटत आहेत.
नाही तुझं नाव काय?
विकास. मी तो विकास नाही जी नेते लोका करत आहेत
असा ना. तर तू आता कुठे चाललास?
विक्रमगडच्या बाजारात.
असा म्हणजे तुमच्या भूताचा रातचे बाजार पण फरक आहे.
हा, आमचा रातचेच बाजार राहतो.
तर काय रे भूत भावड, विक्रमगडचा बाजार तर दिसा दिसा रे.
आमचे भूतांचा बाजार रातचेच राहतो.
म्हणजे तुझ्या जोडीचा अजून तिकडे भूत हा असा.
हा,
तर काय बाजारात जाणार काय करा?
असाच इकडून तिकडं हिंडतू, चायनीज बिर्याणी खातू ना मग पिक्चर पाहायला जातो.
काय रे भावड, तुम्ही पिक्चर ते नांगत हिंडा तर काय तिकीट बिकीट काढा का नाही?
हा. नाही.
मला एक सांग, तुम्ही एवढं मित्राच्या हारी, तुझ्या भूत मित्राच्या हारी एवढं पिक्चर ना ते नांगत हिंडा, एवढं बाजाराला हिंडा, तर आम्हाला दिसा कशा नाही?
हा. हा. अरे आम्ही तुम्हाला दिसतो पण तुम्हाला समजा नाही.
त्या कसं
जसा तू अजून माझ्यावर विश्वास ठेवेल नाही का मी
भूत आहेस असा? चल तर आता गायब फोन दाखव.
म्हणजे
अरे गायब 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 फोन दाखव ना.
तुला कोणी सांगला का भूता गायब होत्या?
अरे मला काय आख्याला माहीत, आम्ही बारीक अशी पिचरा नांगून वाढेल भूताची, पिचराला ना अशी भूता लगेच अशी गायब होत.
पिक्चरात काय काही पण दाखवत आहे, त्यांना काय वास आहे
काय वास म्हणजे अख्खे लोकांना माहित नाही भूता गायब होत असा.
का काही पण सांगत आहे.
अरे बस बस जास्ती नव ठगवस, कुठं सोडू द्या सांग.
मग ते विक्रमगडच्या मनसोटी सोड मला.
भावड शेवटचा तुला सांगत आहो हाव, जास्ती डोका नको खास, एक तर पहिलाच मला गरम डोका आहे.
माफ कर दादा मला.
माफ तर तू कर मला. हम्म, जाते
आता मला समजला तू बिहायला गेला आहेस.
बिहेल बिहेल नाही हाव मी, दे न एखाद.
तू पक्का बिहेल आहेस, तरी तोडा रगीवरी दिला.
अरे साला नाही बिहेल. अरे वास खाद्या बस करा था, फालतूच्या गोष्टी नको सांगस मला. चल मी मानलो का तू मेलास ना तू भूत आहेस, तर मेल्यावर माणूस कुठे जाय?
म्हणजे
अरे म्हणजे तू जादेल वास ना, स्वर्गात जाईल का नरकात जातील?
मेलेवर फक्त वाट पाहत राहतो, कधी मुक्ती मिळते कधी पुढचा जन्म.
अरे बस बस आता फार ठगलास, बेस वाटला तुला मिळून, thank you. ए या काय या काय केलास तू? ह्या वाडे दिवशी तुला बसून आला ना असा तू करस? उतर खालता,
छातीचे नको मारस, छातीच्या आरपार गोळी गेली.
उतर तू खालता, आर पार ना या ना ते नको सांगस.
हो ते इथं परत तरी सोड, मी जाऊ कसा?
जा ना तू भूत ना आहेस तू, उडून जा ना, गायब होऊन जा, उतर खालता. उतरस का नाही?
Prank prank prank. अरे ते युट्यूब वर नाही काय लोकांना भिवत, ते खोटं खोटं व्हिडिओ बनवत, ते आम्ही करू. हे माईक ना ते आमची टीम मागे आहे, मागे येत आहे. तुला बिहवला ना, पण त्या खरी आहे. एवढे लोकांना आम्ही व्हिडिओ बनवून बिहवला, पण तू कशा नाही भिलास?
मला माहित होता काय तू भूत नाही आहेस,
ए कसा काय तुला कसा काय माहित?
कारण तर मीच भूत आहो,
ए बस झाला आता, तू नको चालू करस.
मीच भूत आहो ना विकास भाव ना भूता गायब होत, गायब होत भूता.
बॉस काय झालं?
बॉस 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 काय झाला?
बॉस बॉस
बॉस काय झाला? बॉस
बॉस काय झाला? बॉस उठ, काय झाला? पाण्यान विशाल, पाण्यान विशाल, पाण्यान. बॉस काय झाला?
बॉस
बॉस काय झाला? बॉस उठ, काय झाला? पाण्यान विशाल, पाण्यान विशाल, पाण्यान. बॉस काय झाला?
बॉस.
बॉस काय झाला? बॉस.